सर, मला काय सांगणार, मुख्यमंत्री पदासाठी निवड लवकरात लवकर होणार आहे, काय वाटतं तुम्हाला, काय मागणी तुमची?
एकतर या राज्यामध्ये हे जे ओबीसी फॅक्टरमुळं आज भाजपा असेल, हे सगळे भाजपा मित्र पक्ष सत्तेत आले आहेत, त्यामुळं आम्हाला वाटतं ओबीसींचा मुख्यमंत्री झाला पाहिजे. आणि गेल्या वेळेस भाजपने मोठे मन करून एकनाथ शिंदे गटाला एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री केलं, त्याप्रमाणे आता अजितदादा गटांना मुख्यमंत्रीपद देऊन ओबीसींचे दैवत, ओबीसींचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब यांचा नंबर लावावा आणि त्यांना मुख्यमंत्री करावं. आणि जर भाजपला कुणाला द्यायचंच नसेल तर भाजपमध्ये सुद्धा ओबीसी नेते आहेत ना, त्यामध्ये लोकनेते आदरणीय पंकजाताई मुंडे सुद्धा एक उत्कृष्ट मुख्यमंत्री ठरू शकतील, आणखी कोणी आहेत. त्यामुळं भुजबळ साहेबांना किंवा पंकजाताईला यांनी मुख्यमंत्री केलं पाहिजे. ओबीसीनं मोठं मन करून तुम्हाला पूर्ण ताकदीनं विजय करण्यासाठी संकल्प केला. ओबीसीनं जरांगे नावाच्या माकडांना नुसतं नाबूद करण्याचं काम केलं. ओबीसीनं जातीवादी आमदारांना घराचा रस्ता दाखवला, ज्यामध्ये राजेश टोपे असेल, पृथ्वीराज चव्हाण असतील, बच्चू कडू असतील आणि शरद पवारांनी ज्या ज्या जातीवाद्यांना उभा केलं अशा सर्वांना घराचा रस्ता दाखवण्याचं काम केलं. आता जरांगे कुठेतरी विनाकारण सगळे आमचेच मानायचं उरबडवण्याचा जरांगेला पूर्वीपासून माहिती आहे. खरं तर गेल्या वेळेस लोकसभेला दलित आणि मुस्लिम फॅक्टर असताना जरांगे म्हणायचं जरांगे फॅक्टर. मीडियाला सुद्धा माझी विनंती आहे की जरांगे फॅक्टर कधीच नव्हतं आणि कधी दिसणार नाही. जरांगेचे काही उमेदवार, जरांगेचे सहकारी, जरांगेच्या आंदोलनात एकदम सोबत असणारे सहकारी, त्यांना 3000च्या वर मतं पडले नाहीत. म्हणजे जरांगे फॅक्टर संपलेला आहे. त्यामुळे जरांगेने आता उगाच टिवटिव करू नये. जरांगेचा आवाज संपलेला आहे. जरांगेने खरं तर आता आत्महत्या केली पाहिजे आणि जरांगेने हिमालयात जाऊन बसावं आणि गोधडी पांघरून तिथं बसावं, आमचं त्यांना म्हणणं आहे.
आबा, जरांगे पाटलांचं म्हणणं आहे की 204 जे मराठ्यांचे आमदार निवडून आले आहेत ते फक्त आमच्यामुळे आलेले आहेत आणि महायुतीला जो काही फायदा झालेला आहे हा फक्त मराठ्यांमुळे झालेला आहे.
हे बघा, भाजप आणि महायुती मित्र पक्षांचे जेवढे उमेदवार असतील, ओबीसीनं ते कोण असतील त्यांची जात पाहिली नाही. ओबीसी पूर्वीपासून जात पाहत नाही, परंतु आम्ही आजपर्यंत मराठ्यांना कधी विरोध केला नाही. परंतु जातीवादी मराठ्यांना, निजामी मराठ्यांना, प्रस्थापित मराठ्यांना, जे ओबीसींच्या ताटातलं आरक्षण हिसकावू पाहतात अशा मराठ्यांना आम्ही विरोध केलेला आहे आणि इथून पुढेही करणार आहोत. आम्ही आजपर्यंत मराठ्यांनाच नेतृत्व देणारा ओबीसी समाज मोठ्या मनाचा समाज आहे. परंतु तुम्ही ओबीसीच्या पाठीत जर खंजीर खुपसताल, शरद पवारांनी जर या राज्यामध्ये षडयंत्र करून ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसायला सुरुवात केलं आणि जरांगे नावाच्या छपरी माणसाला समोर करून हे राज्यामध्ये वादळ निर्माण केलं, राज्यामध्ये असंतोष निर्माण केला, राज्यामध्ये दहशत निर्माण केली, ती दहशत संपवायचं ओबीसीने ठरवलं होतं आणि ओबीसी काय करू शकतोय हे या ओबीसीनं या निकालातून दाखवून दिलंय. हरियाणापेक्षाही मोठा पॅटर्न ओबीसीनं महाराष्ट्रात करून दाखवलाय आणि देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात, छगनरावजी भुजबळ साहेबांच्या नेतृत्वात, पंकजाताईच्या नेतृत्वात हे फॅक्टर चाललेलं आहे. त्यामुळं हे फॅक्टर आता देवेंद्र फडणवीस, पंकजाताई आणि भुजबळ साहेबांच्या नेतृत्वात येणाऱ्या काळात सुद्धा चलल. आणि त्यामुळंच माझं म्हणणं आहे की भुजबळ साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे, भाजपकडे जात असेल तर पंकजाताई झाले पाहिजे, देवेंद्र फडणवीस बी होऊ शकतात. परंतु आता शिंदे गटाला त्यांची संधी झालेली आहे. शिंदे गटाला मुख्यमंत्री बी देऊ नये, कारण की शिंदे जर मुख्यमंत्री झाले तर पुन्हा राज्यात जातीवाद पसरू शकतो आणि पुन्हा राज्यामध्ये वाद निर्माण होऊ शकतो.
म्हणजे पुन्हा बीड आणि येवला हे सत्तेचं केंद्र ठरू शकतं.
यस, हे बघा, आणि जरांगीने बीडमध्ये, जरांगे नावाच्या माकडाने बीडमध्ये येवल्यामध्ये जाऊन सभा घेण्याचं काम केलं. रात्री सुद्धा त्यांनी 2-3 म्हणजे त्या येवल्यामध्ये 3-4 दिवस त्या येवल्यामध्ये ठाण मांडून बसला. पण भुजबळ बाप ठरले. जरांगेचे बाप आहेत भुजबळ, देवेंद्र फडणवीस जरांगेचे बाप आहेत. आणि जरांगेनी असल्या एवढ्या नेत्यांच्या नादी लागू नये, हा कसपट कुठल्या कामाचा? येणाऱ्या काळात जरांगेला हे कुठेही ठेवणार नाहीत. भुजबळांचं राजकीय आयुष्य किती आणि जरांगेचं वय किती? भुजबळांनी या राज्यामध्ये आजपर्यंत 50-55 वर्षे सत्तेत असणारे नेते देवेंद्र फडणवीस हे संघाच्या माध्यमातून आजपर्यंत सर्वसामान्याचं नेतृत्व करणारा माणूस, पंकजाताई लोकनेत्याची कन्या, ह्या माणसाला टार्गेट जरांगेने केलं आणि ते टार्गेट केल्यामुळं देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केलं, भुजबळ साहेबांना केलं, पंकजाताईंना केलं, धनंजय मुंडेला केलं. याचा राग ओबीसींनी मनात ठरला आणि आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या बी अनेक उमेदवाराचा प्रचार केला, परंतु वंचित बहुजन आघाडीनं भरपूर मतं घेतले आणि ते महाविकास आघाडीला दणका देण्याचं काम केलं आणि महाविकास आघाडी आम्ही नेस्तनाबूत करण्याचं काम केलेलं आहे.
म्हणजे या निवडणूक.